गोव्यातील बिट्स पिलानीच्या कॅम्पसमध्ये अभियंता बनण्याची मोठी स्वप्न घेऊन आलेल्या विद्यार्थ्यांचा गूढरित्या मृत्यू होत असल्यानं पालकांमध्ये चिंता पसरली आहे. या कॉलेजच्या कॅम्पसमध्ये दर 2 ते 3 महिन्यांमध्ये एक विद्यार्थी गूढरित्या मृत्युमुखी पडत आहेत. 16 ऑगस्ट रोजी अर्थशास्त्र आणि संगणक विज्ञान शाखेच्या तिसऱ्या वर्षात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्याचा अतिशय रहस्यमय पद्धतीनं मृत्यू झाल्याचं समोर आल्यानं पालक हादरून गेलेत. कुशाग्र जैन असं या 20 वर्षांच्या विद्यार्थ्याचं नाव असून तो मूळचा उत्तर प्रदेशचा रहिवासी होता. कुशाग्र जैन हा विद्यार्थी 15 ऑगस्टच्या रात्री टेबल टेनिस खेळून झोपण्यासाठी खोलीत गेला होता. पण थोडं अस्वस्थ वाटल्यानं त्यानं 4 बाटल्या एनर्जी ड्रिंक्स पिलं होतं. पण सकाळी 11 वाजेपर्यंत त्याची खोली बंद असल्याचं लक्षात आल्यानंतर सुरक्षा रक्षकांनी खोलीचा दरवाजा उघडला तेव्हा कुशाग्र मृतावस्थेत असल्याचं आढळून आलं. दरम्यान शवविच्छेदनाच्या प्राथमिक तपासणीत एनर्जी ड्रिंकच्या अतिसेवनामुळं त्याच्या मेंदू आणि फुफ्फुसाला इजा झाल्याचं आढळून आलंय. पण सखोल पडताळणीसाठी त्याचा विसेरा राखून ठेवण्यात आलाय. हे शवविच्छेदन इन कॅमेरा करण्यात आलंय. शवविच्छेदनानंतर कुशाग्रचा मृतदेह पालकांच्या स्वाधीन करण्यात आलाय. याआधी 1 मे 2025 रोजी उत्तर प्रदेशच्या लखनौ शहरातून शिक्षणासाठी आलेल्या कृष्णा कासेरा या विद्यार्थ्याचा मृत्यू झाला होता. त्यापूर्वी 5 मार्च 2025 रोजी गोव्यातल्या अथर्व देसाई या विद्यार्थ्याचा मृत्यू झाला होता. तर 11 डिसेंबर 2024 रोजी उत्तर प्रदेशच्या गाझियाबाद शहरातून आलेल्या ओम प्रियांश सिंग या विद्यार्थ्याचा मृत्यू झाला होता. हे सगळे विद्यार्थी 20 वर्षांचे होते. हे सगळे मृत्यू वेर्णा पोलिसांनी आत्महत्या म्हणून नोंद केले होते. मात्र त्यांच्या पालकांनी यामागे इतर काही कारणं असण्याची शक्यता वर्तवली होती. एका विद्यार्थ्याच्या आईनं drugs चा संशय देखील व्यक्त केला होता. पण एकाही प्रकरणातील तथ्य अजूनपर्यंत समोर आलेलं नाहीये. कॉलेज व्यवस्थापनानं याविषयी चिंता व्यक्त केली आहे. दरम्यान या शैक्षणिक संस्थेत असं काय होतंय की विद्यार्थ्यांच्या मृत्यूच्या मालिका सुरू आहेत, याचा तपास करण्याची मागणी विरोधी पक्षनेते युरी आलेमाव यांनी गेल्याच अधिवेशनात केली होती. शिवाय विद्यार्थ्यांवर कुटुंबीय, नातेवाईक किंवा शिक्षकांचा अभ्यासात यशस्वी होण्यासाठी दबाव येतो आहे का, अभ्यासक्रम फारच अवघड आहे का, याचा सखोल शोध घेणं आवश्यक आहे. चांगले मार्क्स मिळावेत यासाठी विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात घातला जातोय का, हे देखील तपासण्याची मागणी त्यांनी केली होती. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.